Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती व महाविकास आघाडी पनवेल यांच्या संयुक्त आंदोलन महानगरपालिकेने लादलेल्या जाचक व अन्यायकारक जुलमी मालमत्ता कर विरोधात गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा 23 ग्रामपंचायती, 60 गाव, 6 नगरपालिका क्षेत्रातील गावांच्या वतीने पनवेल तालुका प्रकल्प समितीने पनवेल महानगरपालिका मालमत्ता कराविरोधात काढला. याची सुरुवात खांदा कॉलनी येथून करण्यात आली असून पनवेल महानगरपालिका समोरील गांधी मैदान येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील व अनेक नेते मंडळी उपस्थित होती. दुपारी 2च्या सुमारास भाजप नेते बाळासाहेब पाटील यांनी मध्यस्थी करून पनवेल महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन तूर्तस्था मागे घेण्यात आल्याचे पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गडगे यांनी सांगितले. या आंदोलनासाठी कार्याध्यक्ष संजय घरत, सरचिटणीस राजेंद्र मडवी, समन्वयक सुधाकर पाटील, सचिव ॲडव्होकेट दीपक ठाकूर, महिला संघटक प्राजक्ता गोवारी, रविशेठ पाटील, पवन कदम, जनार्दन पाटील, लहू डोंगरे, सुभाष गायकवाड यांनी मेहनत करून आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले.
असं नाही, आपल्याला यश मिळाल्यानंतर पुढे जायचंच नसतं, त्यावेळी तो थांबायचा असतो आणि स्थगित करायचा असतो. तर आपण मागे वगैरे नाही, आपण स्थगित केला, कारण जे आपल्या दोन मागण्या होत्या, पहिल्या 5 वर्षाचा मालमत्ता कर कमी झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे आणि 6व्या वर्षापासूनचा मालमत्ता कर हा ग्रामपंचायत करानुसार आकारण्यात यावा, अशा आपण जे दोन मागण्या केल्या होत्या त्या दोन्ही मागण्यांवर त्यांचं सकारात्मक उत्तर दिलेलं आहे त्यांनी की एका महिन्याच्या आत तुमचा जो प्रश्न आहे, दोन प्रश्न आहेत, तो आम्ही मार्गी लावतो. त्या कारणाने आजचा मोर्चा हा स्थगित करण्यात आला आहे. त्यांनी आपल्याला एका महिन्याच्या याच्यात मार्गी लावण्याची बाबत मुदत दिलेली आहे, मागे वगैरे घेण्यात आलेलं नाही, स्थगित करण्यात आलं.
आणि जर नाही झालं एका महिन्याच्या आत तर त्याची पुढची भूमिका कशी असणार आहे?
पुढची भूमिका अशी असणार का आज जे बघितलं ते छोटं होतं, ट्रेलर होतं, म्हणजे आज झाकी आहे, बरोबर ना, पिक्चर बाकी आहे. पण ॲक्च्युली ते पक्षीय भूमिका नव्हती त्यांची, स्पष्ट सांगतो मी. त्यांच्याकडे त्यांनी ज्यावेळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये जो त्यांना आम्ही दाखवलं की साहेब बघा, नवी मुंबईमध्ये करावे गावची आम्ही एक त्यांना घरपट्टी दाखवली, त्याच्यामध्ये 183 रुपये होते. ठाण्यामधील आपले दिव्या गावाची एक आपण घरपट्टी दाखवली, त्याच्यामध्ये 451 होते. आणि टेंभोडा गाव जो मी ज्या गावाचा आहे त्या गावाची घरपट्टी दाखवली 76,616. मग एवढी मोठी तफावत आहे. साहेबांनी ते म्हटलं की बरोबर आहे तुमचं. आणि जर त्या जुन्या महानगरपालिकेमध्ये जी 91ला झाली आणि 82ला झाली महानगरपालिका स्थापन झालेल्या आहे, त्या महानगरपालिकेमध्ये जर आजही ग्रामीण पंचायतीनुसार कर आकारण्यात येत आहे तर पनवेल महानगरपालिकेमध्ये का आकारण्यात येऊ नये, या भूमिकेवर ते समाधानी झाले आणि त्यांनी मध्यस्थीची भूमिका योग्य रीतीने पार पाडली.
कोणत्या मुद्द्या
आणि आपल्याला जो एक महिन्याची जी मुदत दिलेली आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही ज्या दोन मागणी आहेत त्याच्यावर आम्ही सकारात्मक भूमिका घेतो. ह्या दोन, पहिली 5 वर्षाचा मालमत्ता कर रद्द करा आणि दुसरी 6व्या वर्षापासून जो मालमत्ता कराचा कर आहे तो ग्रामपंचायत करानुसार आकारण्यात यावा असं 2016 पूर्वीच्या.
2016 पासून पनवेल महानगरपालिका अस्तित्वात आली आणि 23 ग्रामपंचायती, 60 गावे आणि 25 आदिवासी पाडे या पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतरित झाले. आणि भौगोलिक परिस्थिती बघितली पनवेलची तर हे 23च्या 23 ग्रामपंचायती आणि 60 गावे ही MIDC सिडकोच्या प्रकल्पग्रस्त असल्याकारणानं ह्या गावांचा विकास करण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाची होती आणि ती जबाबदारी त्यांचीच आहे. परंतु अचानकपणे 1 ऑक्टोबर 2016मध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये 23 ग्रामपंचायतींना आणि 60 गावांना पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतरित केल्यामुळं झालं काय की या गावांचा विकास करण्यासाठी ह्याच प्रकल्पग्रस्तांकडून जे भूमिहीन आहेत, या देशाच्या विकासासाठी ज्यांनी जमिनी शासनाला दिलेल्या आहेत त्यांच्याचकडून कर काढून, मोठ्या प्रमाणामध्ये कर काढून जो औद्योगिक विकास जो आहे किंवा नागरिक सुविधा ज्या आहेत ह्या बनवण्यासाठी किंवा पुरवण्यासाठी या पनवेल महानगरपालिकेकडून या जनतेची लूट जी आहे ही होत होती. आणि याच्यामुळे गेल्या 4 वर्षापासून सातत्याने या पनवेल महानगरपालिकेच्या विरोधामध्ये जो वाढीव मालमत्ता कर जो आहे याच्या विरोधामध्ये आमचे आंदोलन चालू आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये आजच्या आज तागायत ज्यांना कर 1000 रुपये होता आज त्यांना त्या 3000 4000 रुपये आहे. काही काही ठिकाणी तर 65,000 70,000 कर आलेला आहे. आम्ही पाणी कनेक्शन जो ग्रामपंचायती होता, जो पाणी कनेक्शन घ्यायचा असेल तर 2000 रुपये भरायचो, आज आम्हाला 12,000 ते 15,000 रुपये मोजायला लागत आहेत. एका वर्षाचे आम्हाला पाण्याचे 720 रुपये लागायचे, आज आम्हाला असं समजतंय की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कुटुंबाला जे घराला कनेक्शन येणार आहे त्याला मीटर लागणार आहेत. तर अशा प्रकारचे विविध कर जे आहेत या पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून या 23 ग्रामपंचायती, 60 गावांना, 25 आदिवासी पाड्यांना लागणार आहे आणि लागलेलं सुद्धा आहे. त्याच्या विरोधामध्ये खूप मोठा जनआंदोलन सुरू आहे. आमच्या या मोर्चासाठी गावोगावी जनजागृतीसाठी मशाल रॅली काढण्यात आल्या महिलांच्या माध्यमातून, युवा तरुणांच्या माध्यमातून. अशा प्रकारची लूट जी आहे या पनवेलच्या जनतेची सुरू आहे आणि कुठेतरी थांबलं पाहिजे यासाठी सातत्याने 4 वर्षापासून पनवेल तालुका प्रकल्प समिती आहे, महाविकास आघाडी आहे, विविध सामाजिक संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून हे आंदोलन आज झालं. आणि या आंदोलनातून जे आयुक्त महोदयांच्या माध्यमातून जे पत्र हाती आलेलं आहे त्यातून काहीतरी आम्हाला सकारात्मक उत्तर आता मिळेल अशी आश्वासनं या ठिकाणी आज आम्हाला दिलेलं आहे. आमचे या ठिकाणी ॲडव्होकेट गडगे साहेब आहेत, त्या संदर्भात भूमिका मांडतीलच. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
पनवेल तालुका संघर्ष समितीतर्फे मी ॲडव्होकेट दीपक ठाकूर, पनवेल तालुका संघर्ष समितीचा सचिव या नात्याने आज जो मोर्चा अरेंज केलेला आहे आम्ही, तो प्रामुख्याने आमच्या 2-3 मागण्या होत्या आणि गेल्या 8-10 वर्ष आमचा हा संघर्ष चालू होता. गेल्या वर्षी देखील मोठा मोर्चा झाला, परंतु आम्हाला यश नव्हतं आलं. तर आज जो आम्ही मोर्चा आयोजित केला त्याचा मेन उद्देश होता की पनवेल महानगर तालुक्यामध्ये पनवेल महा कॉर्पोरेशनमध्ये येणारी 23 ग्रामपंचायत आणि नगरपालिकेची 6 गावं अशा सगळ्या लोकांचा मालमत्ता कर या प्रशासनाने दामदुपटीने वाढवला होता आणि तो रद्द करण्याच्या भूमिकेतच नव्हते. म्हणून आम्ही पनवेल तालुका संघर्ष समितीने सातत्याने हे करत होता, फॉलोअप करत होता. आणि आम्ही हा कालच आमची आयुक्तांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हा जो जाचक कर आकारलेला आहे पनवेल कॉर्पोरेशनने, हा जाचक कर किती भयानक आहे आणि केवळ पनवेल आणि पनवेल तालुक्यामध्येच तो आकारला आहे, कारण ठाणा, पुणा, मुंबई या सगळ्या कॉर्पोरेशनने यावर्षी तर मालमत्ता कर रद्द केलेला आहे, पण त्या देखील अगोदर मालमत्ता कर रद्द झाला आणि तो तिकडचा मालमत्ता कर आजही ग्रामपंचायतीच्या दराने घेतला जातो. ही गोष्ट आम्ही इथल्या आयुक्तांना सांगून दिली आणि मग त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन घेतला, त्यामुळे आम्हाला यश आलेलं आहे. आणि हा पनवेल तालुका संघर्ष समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, त्यांना पाठिंबा देणाऱ्या इथल्या विविध पक्षांचा आणि इथल्या माता भगिनीचा सर्वांचा विजय एवढंच.
कालच्या बैठकीत काय झालं?
एक एक घे ना.
कालच्या बैठकीमध्ये आयुक्तांशी बैठक झाली. आयुक्तांनी आम्हाला विचारलं की तुम्ही म्हणता की मालमत्ता कर जास्त आकारला आहे, तो कसा काय? तर त्याने आमच्याकडे पुरावे असतात, कारण पुरावे होते आणि आम्ही पुरावे सादर केले. आमच्याकडे अनेक ग्रामपंचायतीच्या पावत्या होत्या, ठाणे, पुण्या आणि मुंबई कॉर्पोरेशन, त्याचप्रमाणे इथल्या ग्रामीण भागातल्या आम्ही पावत्या त्यांना सादर केला आणि त्यांना सांगितले हा कर बघा आणि पनवेल तालुक्यात कर बघा, हजारो रुपयाचा डिफरन्स आहे, मग हे इथे तुम्ही कसं काय दाखवलं? तर मग त्यांना तो प्रश्न पडला. तो म्हणाले हे आमच्यापर्यंत आलं नाही आहे. मग आलं नाही, मग आम्ही पुरावा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी तफावत आहे ती कशी काय आहे ती बघतो आणि त्याप्रमाणे निर्णय घेतो.
त्यांनी निर्णय कधी दिला?
आज त्यांनी कालच निर्णय दिला होता, परंतु त्यांनी त्या निर्णयामध्ये एक गोष्ट केली होती की आम्हाला पिरियड नव्हता दिला की कोणत्या पिरियडमध्ये तुम्हाला आम्ही ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू. म्हणून आम्ही आज मोर्चा कायम ठेवला आणि आज त्यांनी आम्हाला याबाबत तपावधीबद्दल निर्णय दिला की 1 महिन्याच्या आत ह्या सगळ्या कर आकारणीची फेरतपासणी करू आणि निर्णय तुम्हाला त्याप्रमाणे कळवू.
तोल्याच्या जमिनी विविध प्रकल्पांसाठी दान केल्या. दान करीत असताना आमच्या पोटावरती पाय पडला. आमचे प्रमुख जे प्रथम व्यवसाय होते शेती, मासेमारी, हे व्यवसाय आमच्याकडून काढून घेतले गेले. मग आमच्याकडे उदरनिर्वाहाचं साधन काहीच नव्हतं. पर्यायाने आमच्याकडे रिक्षाच्या हँडल आले आणि त्याच्यावरती आजपर्यंत आमचा उदरनिर्वाह चालतो. आणि अशामध्ये जो महानगरपालिकेने अवाढव्य मालमत्ता कर लावलेला आहे तो आम्ही कसा आणि कुठून भरणार? कारण एक दिवस जरी माझा बांधव रिक्षावर गेला नाही तरी आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो.
कुठेही जायचं असलं तरी कधी पहिल्यांदा वेळ काढतो आणि रिक्षा चालवून पैसे कमवतो, नंतर माझा रिक्षा चालक बाहेर जातो. पण आज प्रकल्पग्रस्त समितीमुळे आम्हाला खूप मोठा दिलासा मिळाला आहे. आमच्या जनजागृती झाली. आम्ही प्रत्येक महिला प्रत्येक घरामध्ये जाऊन सांगण्याचं काम केलं आणि समजावण्याचं काम केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल महिलांचा जनआक्रोश किती होता. आज महिलांनी जर खरोखर ठरवलं होतं की सिग्नल जाऊन तिथे रस्ता जाम करायचं, पण ॲडव्होकेट गडगे साहेबांच्या दिल्यामुळे आम्हाला तिथे थोडं माघार घ्यावं लागलं. आणि आज आम्हाला निर्णयही मिळाला आहे की एक महिन्याने आपल्याला जो काही निर्णय तो मिळणार आहे. पण याच्यावरती आमचं आंदोलन संपलेलं नाही आहे. जर एक महिन्याने आम्हाला निर्णय नाही मिळाला तर आम्ही चक्का जाम करणार म्हणजे करणार. मग आमची पावर काय असते महिला शक्ती ते आम्ही दाखवणार.